नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. तर आजची सकाळची माझी सगळे कामे झालेली आहे, देवाची देवपूजा सुद्धा झालेली आहे. सकाळी मी छान असा शिरा केला होता, त्याचा सुद्धा मी नैवेद्य दाखवला आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे शेक भाजी. बऱ्याचशा कार्यक्रमात ती केली जाते आणि आमच्या घरात सगळ्याची ती फेवरेट आहे. तर आजची आपली रेसिपी आहे शेक भाजी. तर चला आपण न वेळ घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. जेवण बनवायच्या आधी जी सर्व पूर्वतयारी असते ती मी आधीच करून घेतलेली आहे. तर चला आता आपण स्टेप बाय स्टेप रेसिपी बघूया. हे बघा, चणे मी आधीच रात्रभर भिजून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला छान असे मिठामध्ये शिजून घ्यायचे आहे. तर चला मी आता हे चणे शिजायला लावते. त्याच्यासाठी घेतलेला आहे मी कुकर. त्याच्यात आता आपण हे चणे टाकून घेऊ. त्याच्यात टाकूया आपण पाणी. चणे बुडेल इतकेच आपल्याला पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ. चणे मिठामध्ये शिजून घेतले ना की आपल्या भाजीला छान अशी एक चव येते. त्याच्यामुळे शक्यतो आपण चणे हे आधी मिठातच शिजून घ्यायचे. तर आता याचं मी लावते झाकण. मी गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकरच्या आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड होईपर्यंत आपण आता मसाला भाजून घेऊया. चला आता आपण मसाला भाजून घेऊया. कढई छान गरम झाली आहे, त्याच्यात टाकूया तेल. तेल गरम झालं की टाकायचं आहे लांबडा चिरलेला कांदा. कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा आता छान फ्राय झालेला आहे. आता याच्यात टाकून घ्यायचं आपल्याला खोबरं. हे किसलेलं खोबरं आहे, हे पण आपल्याला छान आता याच्यात भाजून घ्यायचंय. मसाला छान भाजला की भाजीला छान चव येते, त्याच्यामुळे मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा खोबरं छान भाजलेला आहे. आता याच्यात टाकून घेऊया आपण लसूण. आता याच्यात लसूण टाकायचा आहे आणि एक इंच अद्रकचा तुकडा आणि एक हिरवी मिरची. करायचं परत छान असं मिक्स. मसाला आता आपण छान भाजून घेणार आहोत.
मसाला आपला छान भाजलेला आहे. आता आपण ह्याला थंड करून वाटून घेऊया. चला आता आता मी मसाला वाटून घेते. थोडीशी टाकायची कोथिंबीर, थोडंसं पाणी आणि आता ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मी वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे. मसाला छान वाटून झालेला आहे. चला आता आपण ह्याला फोडणी देऊया. मी अशी वांगे आणि बटाटे सुद्धा कापून घेतलेले आहे. इथं बटाट्याचं साल मी काढलं नाही. बटाट्याचं साल असल्यावर सुद्धा छान होती भाजी, त्याच्यामुळे शक्यतो बटाट्याचं साल नका काढू. आणि छान अशी वांगी सुद्धा कट करून घेतलेली आहे. हे बघा, चणे सुद्धा आपले छान शिजलेले आहेत. कढई छान गरम झाली आहे. त्याच्यात टाकूया आता दोन चमचे तेल. तेल छान गरम झाले. आता टाकूया कढीपत्ता, घरगुती मसाला, थोडीशी जिरा पावडर, धना पावडर. चांगलं भाजून घेऊया. मसाला छान भाजला आहे. त्याच्यात टाकूया आता आपण वाटण. करायचे परत एकदा मिक्स. मसाला छान आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर याचे टमाटर टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही वाटणात टाकू शकता. मसाला आपला छान भाजलेला आहे. छान असं साईडला तेल सुद्धा सेपरेट झालेलं आहे. आता ह्याच्यात टाकून घेऊ आपण वांगी. करूया परत एकदा छान असं मिक्स. बटाटा आणि वांगी आपण एक मिनिट तेलात छान परतून घेऊ. वांगी तेलात छान फ्राय करून घेतलेली आहे मी. आता ह्याच्यात वतून घेऊ आपण पाणी. परत एकदा करायचं छान असं मिक्स. आता ह्याच्यात टाकूया आपण शिजवलेले चणे. परत एकदा चवीनुसार मीठ, थोडंसंच मीठ टाकायचं आहे कारण आपण अगोदर चणे शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे. करायचं परत एकदा मिक्स. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यात टाकून घेऊ शेंगदाण्याचा कूट. भाजीला उकळी आल्याच्या नंतरच शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. करायचं छान असं मिक्स. दहा मिनिटं आता आपण ह्याला झाकण ठेवून शिजून घेऊया. दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया आपले वांग बटाटा शिजलाय की नाही.
बघा, बटाटा छान शिजलेला आहे आणि तरीसुद्धा छान आलेली आहे भाजीला. आता टाकूया फ्रेश अशी कोथिंबीर, करूया मिक्स. हे बघा, भाजी छान झालेली आहे, तरीसुद्धा छान आलेली आहे. चला तर आता आपण जेवायला घेऊया. छान अशी भाजी रेडी आहे बघा, आपली भाजी रेडी आहे. इथं आहे जिरा राईस, इथं आहे चपाती. तर मी करते आता जेवण एन्जॉय.